दोन दिवसानंतर मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार, केजरीवालांकडून राजीनाम्याची घोषणा. पंधराशे रुपये देण्यापेक्षा बहिणींची अब्रू वाचवा, शरद पवारांचा महायुतीला टोमणा. विरोधकांकडून मला पंतप्रधान पदाची ऑफर, मंत्री गडकरी यांचा गौप्यस्फोट. पंतप्रधान पदासाठी तडजोड करा असं गडकरींना कोणी बोललं असं वाटत नाही. विरोधी पक्षानं मूल्यांसाठी सल्ला दिला असेल तर चूक नाही, संजय राऊतांची प्रतिक्रिया. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते संविधान मंदिराचं लोकार्पण. चारशेहून अधिक I T I मध्ये संविधान मंदिर उभारणार. देशाला मिळाल्या आणखी सहा वंदे भारत, पंतप्रधान मोदींनी दाखवला हिरवा झेंडा.